Pathardi तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्यामुळे नदीपात्रातून ओढ्यातून मोठ्या प्रमाणावरती पाणी हे रस्त्यावरून पुलावरून वाहत आहे. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कृपया आपण सुरक्षित ठिकाणी थांबावे, कोणीही कामाशिवाय घराबाहेर जाऊ नये. तसेच नदीपात्राशेजारी राहणाऱ्यांनी सुरक्षित स्थळी प्रथम कृपया आपल्या घरातील व्यक्तींना बाहेर पाठवू नये. तसेच ज्या पुलावरून पाणी जात आहे त्या ठिकाणावरून प्रवास करू नये, असं आवाहन प्रांताधिकारी Pathardiचे प्रांत अधिकारी प्रसाद मते यांनी नागरिकांना केले आहे. तसेच पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असून तसेच कोणीही कुठेही नागरिक अडकलेले असतील तर त्यांनी तातडीने प्रशासनाशी संपर्क साधावा, असं आवाहन देखील मते यांनी केले आहे.
पावसामुळे किंवा जास्त पाणी झाल्यामुळे काही वस्त्या पाण्याखाली गेलेल्या आहेत, काही नागरिक अडकलेले आहेत. अशा ठिकाणी आपण जिल्हा स्तरावरून दोन टीम आपल्या तालुक्यामध्ये बोलवलेल्या आहेत. त्या त्यांचं काम या ठिकाणी चालू आहे. काही अडकलेल्या नागरिकांची सुटका देखील करून त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात देखील आलेलं आहे. अशा ठिकाणी जर कोणी नागरिक अडकलेले असतील तर त्यांनी देखील प्रशासनाशी संपर्क करावा, त्यांची देखील काळजी घेण्यात येईल. धन्यवाद. Pathardi तालुक्यामध्ये काल रात्रीपासून आणि आज पहाटे मुसळधार पाऊस झाल्यामुळे बऱ्याच ठिकाणी जी नदीपात्र आहेत या नदीपात्रातून ओढ्यांतून पाणी रस्त्यांवरती येत आहे, पुलांवरतून वाहत आहे. सर्व नागरिकांना प्रशासनामार्फत विनंती करण्यात येते, आवाहन करण्यात येते की आपण कृपया सुरक्षित स्थळी असावं, कुणीही कामाशिवाय घराच्या बाहेर जाऊ नये आणि आपली घरं जर नदी पात्राच्या किंवा ओढ्याच्या जवळपास असतील तर कृपया आपण सुरक्षित स्थळी आपण स्वतःहून जावे किंवा प्रशासनाला सहकार्य करावे. आपल्या लहान मुलांना वगैरे बाहेर सोडू नये आणि ज्या पुलावरून पाणी वाहत आहे अशा पुलावरून जाण्याची घाई करू नये. त्या ठिकाणी आपला जीव धोक्यात येऊ शकतो. त्यामुळे आपण सर्वतोपरी काळजी घ्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.